नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आमचं गाव आमचा पारायण सोहळा या कार्यक्रमासाठी आज आपण मान तालुक्यातील इंजबाव गावच्या हद्दीत असलेल्या श्री शिवाजीनगर या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी आपण जे दृश्य पाहत आहे ते दृश्य आहे अखंड हरिनाम सप्ताहाचे. शिवाजीनगर ग्रामस्थ आणि भाविक आज इथे आहेत. या लोकांना आपण केव्हा पारायण सुरू केलेलं आहे, काय कारण आहे आणि कोणकोणते कार्यक्रम आहेत, अशी विविध माहिती आज आपण त्यांच्याशी संवाद साधताना घेणार आहोत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, तुमचं नाव काय?
बळीराम मारुती कापसे.
कापसे. बरं, एक सांगा, आपलं हे श्री शिवाजीनगर आहे, तर किती वर्षापूर्वी हा पारायण सोहळा सुरू केलेला आहे?
हा ज्ञानेश्वरी ग्रंथ पारायण सोहळा 2002 पासून चालू केलेला आहे. आज 24 वर्ष झाले.
20 वर्ष झालेले आहेत.
झालेले आहे. 2002 पासून चालू केला. आता म्हणजे या वर्षी 24 वर्ष पूर्ण होतात. आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, ज्ञानेश्वरी वाचन, हरिपाठ आणि 7 दिवसाचे 7 कीर्तन
असा कार्यक्रम आहे.
नित्यनियमाने हे 7 दिवस चालू आहे.
बर, कीर्तन कोणाकोणाचे आहेत म्हणजे या वर्षीच्या पारायण सोहळ्यात?
हरिभक्त नाना नाना महाराज धावड भालवडी, अंजलीताई महाराज पिसाळ नरावणे, शंभूराज महाराज पाटोळे भालवडी, प्रमोद महाराज सांगली, नीलाताई महाराज खाडे पळशी, आशिष महाराज काटे भालवडी, अभिमन्यू महाराज कदम दहीगाव.
असे. आणि काल्याचं कीर्तन कोणाचं आहे?
काल्याचं कीर्तन अशोक महाराज शिंदे, आपेगाव.
आपेगाव त्यांचं आहे. काय संकल्पना होती ही तुमची सुरू करण्यापूर्वी? काय विचार?
विचार म्हणजे आमच्या 14 वर्ष गावात गावामध्ये ना अखंड हरिनाम सप्ताह चालू होता. 14 वर्ष ते पारायण चालू होतं, म्हणजे पूर्ण गावामध्ये, पूर्ण गावामध्ये. आणि इंजबाव गावामध्ये दुसरे वस्ती छत्रपती शिवाजीनगर असं नाव दिलेलं आहे आणि गोसाईवाडी आणि जगदाळीमाळा असे मिळून इंजबाव गावाचे हे आहे आणि त्याच्यामध्ये हा 14 वर्ष अखंड हरिनाम सप्ताह चालू केला आणि त्याच्यानंतर मग हे ते बंद झाल्यानंतर आम्ही हे मंदिर, हनुमान मंदिर आणि गणपती मंदिर आणि विठ्ठल रुक्माई मंदिर आम्ही सेपरेट आहे.
गाव आहे. हा.
40 लोकांचे घर आहेत, त्याच्यामध्ये आम्ही नवीन स्थापन करून तो 2002 मध्ये स्थापना केली आणि तेथून हा अखंड हरिनाम सप्ताह आम्ही चालू ठेवलेला आहे.
बरं, एक सांगा माऊली, आपला अखंड हरिनाम सप्ताह मंदिरात होतोच, पण अजून काही वर्षभर या मंदिरात कार्यक्रम होतात का आपले?
वर्षभरात मध्ये हनुमान जयंतीचा कार्यक्रम होतो, रामनवमीचा, शिवाजी महाराज यांची जी जयंती साजरी होते आणि गणपती उत्सव इथं साजरा केला जातो आणि शनिवारी एकादशी दिवशी किंवा शनिवारी इथं हरी तीर्थ भजनचा कार्यक्रम होतो. एकादशी दिवशी भजनाचा कार्यक्रम घेतला जातो.
रामकृष्ण हरी माऊली, तुमचं नाव काय?
विनायक गंगाराम हसनपल्ली.
हसनपल्ली. गाव कुठलं?
नांदेड.
नांदेड.
करता आळंदी.
बरं, आज आमच्या शिवाजीनगर या भागात आलाय, काय ऋणानुबंध या गावाशी?
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम वीज वाढवावी ना. साधू संतांनी ज्या मार्ग दाखवला त्या मार्गावर चलत असताना, वारकरी संप्रदायाचा प्रसार प्रचार करत असताना या गावातील सर्व मंडळी अट्टहासानं हा सप्ताह करत आहेत आणि त्यामध्ये त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही सर्व गायक, वादक, कीर्तनकार तथा प्रवचनकार सर्वजण या ठिकाणी येऊन सर्वांना आनंद देऊन या वारकरी संप्रदायाचा प्रसार करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत.
धन्यवाद माऊली. माऊली या पुढं. नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
माझं नाव अण्णा तात्याबा धोत्रे.
धोत्रे. बरं, आज आपल्याकडे पारायण सोहळा सुरू आहे गेली 24 वर्ष, काय सांगताल या पारायण सोहळ्याच्या निमित्ताने?
भाविकांना ज्ञान देण्याचे काम ह्यातून केलं जातं. लहान मोठी वयोवृद्ध त्या लोकांना ज्ञान मिळण्यासाठी आम्ही.
धन्यवाद माऊली. आजी, नाव सांगा, जोरात बोला. नाव सांगा, नाव सांगा, बोला.
गोत्र ह्याचं.
न तुमचं नाव सांगा.
दुर्पाबाई बापू धोत्रे.
बर, तुम्ही मगाशी अभंग म्हणत होता.
होय.
कस काय शिकला? हे शिक्षण किती झालंय? काय नाही मग?
तोंडीपाठ.
तोंडीपाठ कसं करत होता?
देवाला जाऊन.
देवाला जाऊन सुरात म्हणत होता.
होय.
धन्यवाद आजी. आजी, तुमच्या गळ्यात माळ आहे.
सदाबाई बापू दाने.
सदाबाई दाने.
बापू दाने. हा.
बर बर, माळ का घातले?
मला तर लय ती घातली बाबा, भातात झाला तर.
का, कारण काय?
काय आता आपल्याला कारण काय आता सांगावं तुम्हाला?
घालू वाटते का?
काय सांगा की.
आवड होती म्हणजे आजारी होती म्हणजे घातली.
हा.
आजारी होती म्हणजे घातली होती.
बर.
हा.
आजारी होती, मग विठ्ठलाने बरं केलं ना?
होय होय, बरं केलं म्हणजे.
म्हणजे आज पारायणाला तुम्ही आलाय?
होय, आज रोज इच्छी राहतच का.
दररोज येता, म्हणजे विठ्ठलानं अजून तब्येत चांगली ठेवलेली आहे. धन्यवाद आजी.
हो.
नाव काय तुमचं?
बाळूबाई सोपान कापसे.
बर, आज तुम्ही पारायणात गात होता, काय भजन कस काय हे सूर जमला तुम्हाला?
असं सगळ्यांच्या सोबत येऊन.
सोबत?
हा, सगळ्यांच्या सगळे.
पण ते भजन होतं, आता तुम्ही अभंग पण चांगला म्हटलेला आहे. कस काय हे जमलं?
सगळ्यांच्या सोबत सगळी म्हणते नाही तर त्यांच्या संग म्हणायचं.
शेतीतली कामं करत करत हे कसं जुळतं तुम्हाला भजन गाणं किंवा हे?
दिवसभर शेतीतली कामं करायची आणि इथं हरिपाठ 6 वाजता चालू होतो, 5ला घरी यायचं आणि 6 वाजता हरिपाठाला यायचं.
बर, एक सांगा, अधून मधून भजन होतं का तुमच्यात?
हा, होते.
भजनामुळे तुमचा सराव झालेला आहे का?
हा, एकादशीला भजन असतं.
बर, धन्यवाद. कृष्ण रे.
रामकृष्ण.
नाव काय तुमचं?
जयश्री दत्तात्रय कापसे.
बर, तुमच्या गळ्यात माळ पण आहे, काय मनात आलं माळ घालताना?
मनात काहीच नाही, आवडती म्हणून घातली.
आवडती म्हणून घातले. बर.
म्हणजे इच्छा होती घालायची.
बर, पण मगाशी तुम्ही भजनात पण गात होता.
हो, भजनात असतो.
म्हणजे तुम्ही नोकरी करता का शेती काय म्हणजे?
नाही, घरीच असते, घरकामच करते.
घरकाम.
हा.
तरी पण तुम्ही
शेतात वगैरे हा करतो, शेती आहे.
तरी तुम्ही चांगलं म्हणजे हे गायलेलं आहे.
हो, आम्ही भजन म्हणजे असतं, जर एकादशीला मंदिरात भजन, शनिवारी असतं, चतुर्थीला असतं.
म्हणजे महिला पण त्यात सहभागी होतात?
महिला आहेत हा.
बर, जे आता महिला नाहीत कार्यक्रमाला त्यांना काय सांगताल या निमित्तानं?
सर्व महिला इथं आलेल्या आहेत, काय राहिले असतील ना, त्यांना काय सांगता?
हा, आहेत. हा, असतील. त्यांना काय सांगायचं?
कार्यक्रमाला या वगैरे असं?
हा, यायला पाहिजे ना सगळ्यांनी, म्हणजे सगळ्यांनी सहभागी व्हायला पाहिजे कार्यक्रमात.
हा, बरोबर आहे की
पण बऱ्यापैकी सहभागी आहे आमचं, म्हणजे वस्ती छोटी आहे.
महिलांचा चांगला प्रतिसाद,
हा,
महिलांचा चांगला प्रतिसाद.
चांगला प्रसिद्ध असतो.
धन्यवाद. रानातली कामं झाली का सगळे?
हो, झाली.
झाले? काय काय कामं केले?
काय आता मग तोडाय आले ते.
बर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव अरुणा मोहन जावळ.
लावण. बरं, आज कार्यक्रमाला आलाय, काय सगळी कामं हातातली सोडून काय घरची काय म्हणले असतील की?
नाही की काय म्हणून.
काहीच म्हणले नाही ते.
नाही, आम्ही एवढ्या 40 घरात कार्यक्रम धरलेला आहे, ते कोणच काय म्हणत नाही आमच्या वस्तीत.
म्हणजे चांगला महिलांचा प्रतिसाद आहे.
हो.
धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
नाव काय?
तुषार पोपट कापसे.
तुषारजी, एक सांगा, तुम्ही नोकरी करता का काय? म्हणजे
मुंबईला असतो मी, सगळा मित्रपरिवार सगळा मुंबईला असतो, पण ह्या सप्त्याच्या वेळेत वेळ काढून सप्त्यासाठी मग मी हजर असतो.
बर, मला सांगा, आता तुम्ही सगळे मुंबईला आहात, म्हणजे नोकरी करता का काय करता?
नाही, ड्रायव्हर आहे मी, कोण नोकरीला आहे.
बरं, तुम्ही ड्रायव्हर आहात. बरं, आज सप्त्याला आलाय काय?
आवर्जून वेळ काढून आले, कारण की वर्षातून सण आणि वार हा काय वेळ काढून करावा लागतो, कारण की देवासाठी वेळ काढावा लागतो, कारण की देवाने कधी आपल्यासाठी वेळ काढला तर आपल्याला परत ते बघायला भेटायचं.
हा, अरे वा वा, धन्यवाद, चांगलं सांगितलंस. आणि मगाशी पाऊल ठेका चांगला धरला, काय सवय आहे का म्हणजे असे आज
सवय आहे, नाद आहे, पण त्यात होऊन जातं.
होऊन जाते?
हा,
कारण मगाशी सांगितल्यासारखं देवानं देवासाठी वेळ काढला पाहिजे.
त्याच्यासाठी आपण वेळ काढला त्यामुळे आपल्याकडून ते करून घेते, कारण तर त्यानं जर आपल्यावर लक्ष नाही दिलं तर आपण कुठं दुसरीकडे कामाला गेलो असतो, इथं नसतं आलं.
माऊली, छान सांगितलं. तुझं नाव काय रे?
किरण सोपान कापसे.
किरण. बरं, काय शिक्षण आहे का नोकरी आहे तुझी?
मी भारतीय सेनेमध्ये नोकरी.
नोकरी करता?
हा.
आज इकडं पारायण गावाकडचं आहे.
गावाकडे सुट्टी आहे, आम्ही कोशिश करतो की पारायण गावलं पाहिजे, त्या हिशोबाने सुट्टीला येतो.
अरे वा, चांगली गोष्ट आहे की. म्हणजे नियोजन तुम्ही सुट्टीचं सगळे.
हा, नियोजन करून येतो. हा.
बरं, जे नाहीत आलेत त्यांना काय सांग?
त्यांना सांगायचं, आम्ही सांगू शकतो की सगळ्यांनी कोशिश करून आलं पाहिजे. आपला 24 वर्षाचा सप्ताह आहे, सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. आम्ही लहानाचं म्हणजे लहान आहे तेव्हापासून हा सप्त्यात आम्ही सहभागी होतच आलोय. लहानाचं आम्ही हे सगळं लहानपणापासून बघतोय आणि ही पिढी पिढी असं चालत आमच्या हे चालवलं पाहिजे. जे इथं हजर नाहीत मुलं, त्या मुलांनी इथं येऊन त्याच्यात सहभागी होऊन असाच कार्यक्रम 25 चे 50, 50 चे 75 वर्ष झालं पाहिजे आणि आपली संस्कृती जपली पाहिजे, हे संदेश देतो.
धन्यवाद, धन्यवाद, चांगलं बोललास. तू काय करतोस?
गावीच असतो.
गावी असतोस?
इलेक्ट्रिशियनचं काम.
इलेक्ट्रिशियनचं. बरं, नाव काय?
मनोज सुभाष.
मनोज, एक सांग आता, खरं तर ते मगाचा कार्यक्रम बघितला तुमचा, पाऊल वगैरे खूप सुंदर धरलेला होता. काय मनात भावना आहे?
काय छंद लहानपणापासून. आम्ही लहान असताना आमच्या जे वाडवडिलांनी चालवलं, हेच बघून हा छंद लागला.
लहानपणापासून. धन्यवाद. या पुढे. माऊली, नाव काय तुमचं?
ज्ञानदेव श्रीरंग धोत्रे.
म्हणजे ज्ञानदेव म्हणजे माऊली डबल आलं. अरे वा, योगायोग आहे. बरं, काय सांगताल आज ह्या पारायण सोहळा इतक्या दिवस तुम्ही सगळेजण करताय?
पारायण सोहळ्याचं असं आहे की पहिल्यापासून इथल्या लोकांनी काय टाळ सुद्धा माहित नव्हता, कसा हातात धरायचा किंवा काय करायचं.
बर.
म्हणजे गावात 14 वर्षाचं पारायण केल्यानंतर हे असं आम्ही मुंबई पुण्याला इकडे तिकडे असं फिरत असताना की ज्या ज्या ठिकाणी सप्त बघितलं, कीर्तन बघितली, भजन बघितलं, त्याला आम्हाला असं वाटलं की ह्या वस्ती लहान थोर त्यांना लागावी आणि अशीच परंपरा पुढे चालू जावी, असं या इथून आम्ही सगळं काय करतो.
चांगली गोष्ट आहे. आज जवळजवळ तुम्हाला 24 वर्ष झालेले आहेत ही परंपरा जोपासत, आणि कोरोनाच्या कालावधीत पण कठीण प्रसंगात सुद्धा तुम्ही
हो. तरी सुद्धा भजन इथं केलेलं,
भजन इथं केलेलं आहे.
सप्त केलं, भजन केलं.
खूप म्हणजे छोट्याशा वस्तीवर सुद्धा एक चांगली परंपरा. या माऊली पुढे. माऊली, रामकृष्ण हरी. तुमचं नाव सांगा की.
माझं नाव वैभव बाळकृष्ण लावण.
लावण. वैभवजी, एक सांगा, आज खरं तर खूप सुंदर कार्यक्रम सुरू आहे अखंड हरिनाम सप्त्याचं, काय मनात आहे तुमच्या?
ही सप्ताह जे आहे ना आमचं, ते कायम कायम वर्ष असं चालत राहावं ही असं आमची इच्छा आहे. फक्त आता 24 वर्ष झाले तिथून असं शेजारच्या गावामध्ये आज 68 वर्ष किंवा 75 वर्ष चालू आहे. तसं आमचं म्हणणं आहे की पूर्ण पंचायत अखंड चालत राहावं, कारण आता ही आमची पिढी, आमचे वडील वगैरे होते जे आम्ही आता इथपर्यंत आणले, इथून पुढे आमचं नेण्याचा प्रयत्न चालू आहे. तसं आमचं हे मारुतीचं मंदिर आहे ना, अतिशय पूर्ण म्हणजे या मारुती असं पावतोच, असं कोणाला असं करत नाही, कारण सगळ्यांना माहिती आहे, पोरांना ह्याला माहिती आहे, तुम्ही सगळ्यांना माहिती आहे की मारुतीचं मंदिर जागृत एक नंबर देवस्थान आहे.
जागृत देवस्थान.
त्यासाठी आता आमच्या हे लोक आहेत पंढरपूरला जाऊ शकत नाही, त्यासाठी आमच्या लोकांनी तिथं मंदिराचं म्हणजे स्थापना केली. ते अतिशय एक नंबर. म्हणजे कसं समजा एका दिवसाला कोणाला जाता येत नाही किंवा थोर माणसं आहेत ती तिथं दर्शन घेऊन त्यांचा कार्यक्रम किंवा हे आपलं हे असते भजन कीर्तन किंवा असते ते तेव्हाच होऊन जाते ॲटलिस्ट. जसं गणपतीचं मंदिर आहे आणि या गावामध्ये त्या वस्ती आमचे 40 लोकांची घर आहे. बरेच लोक मुंबईला वगैरे बाहेर गावी असतात, फक्त सप्त्याला किंवा असं जे कार्यक्रम असेल त्यावेळेस 100% ते हजर असतात.
आवड, गावची आवड, कार्यक्रमाची आवड,
कार्यक्रमाला 100% ते लोक हजर असतात.
धन्यवाद माऊली. माऊली या तुम्ही पुढे. माऊली, नाव सांगा.
बाळकृष्ण बांधस लावण.
तुमचे चिरंजीव.
हा,
ते सांगितलंय त्याने की परंपरा आम्ही कशी पुढे नेलेली आहे. आज तुम्ही परंपरा टिकवताना काही अडचणी वगैरे आल्या का काय?
काही अडचण आली नाही.
एक मिनिट. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
माऊली, तुमचं नाव काय?
बाबा करचे.
करचे. गाव कुठलं?
हा, पिंपरी.
करचे पिंपरी, लोणार बाबाचे पिंपरी.
हा.
मग आज इकडे काय शिवाजीनगरला?
ते यांनी आपलं बोलवलं सप्त्याला, आलो, आपली सेवा करतो देवाची.
अजून?
काही भजन पेटी वाजवतो.
धन्यवाद माऊली. खर तर इंजबाव गावातील श्री शिवाजीनगर ही एक छोटीशी वस्ती आहे. भाविकांनी आपल्याला सांगितलेलं आहे की फक्त 40 घर आहेत. खर तर मनापासून जेवढे त्यांना धन्यवाद देतील तेवढं कमी आहे. त्याचं कारणच एक आहे की आताच एका माऊलीने सांगितलेलं आहे की शेजारच्या गावामध्ये आज 30-40 वर्ष पारायण होत आहेत आणि खरोखर तुमचं सुद्धा 24वं वर्ष आहे. मनापासून एवढा आनंद वाटतो की इतका सहभाग आहे आज तुमच्या कार्यक्रमाला. म्हणजे महिलांचा नुसता बघण्यापुरता नाही तर प्रत्यक्ष अभंग गाण्यामध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि हरिपाठामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. माणदेश भूषणला तुम्ही सर्वजण बोलल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आणि तुमच्या भावी वाटचालीस वारकरी संप्रदायाच्या माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.